वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील आमखेडा येथील कृषी महाविद्यालयात प्रथम वर्षात शिक्षण घेणाऱ्या अशिता सोनकांबळे हिचा संस्थापक प्राचार्य यांनी लैंगिक छळ करून धारदार शस्त्रानं वार करून हत्या केल्याचा आरोप मृतक मुलीचे वडील राजाराम सोनकांबळे यांनी पत्रकार परिषदेत केला. अशिता राजाराम सोनकांबळे हिला दोन हजार पंधरा साली बीएससी ॲग्रीचं शिक्षण घेण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील आमखेडा येथील कृषी महाविद्यालयात प्रथम वर्षात शिक्षणासाठी पाठवलं होतं. मात्र शिक्षण घेत असताना तिच्यावर तीक्ष्ण हत्यारानं घाव केले असून तिला रुग्णालयात भरती करण्यात आलं. त्यामुळे तुम्ही ताबडतोब या असं महाविद्यालयाकडून तिच्या वडिलांना कळवण्यात आलं असल्याचं अशिताच्या वडिलांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की मी सहा एप्रिल रोजी वाशिम येथील सरकारी दवाखान्यात पोहोचलो तेव्हा मुलीचं प्रेत पीएम रूम मध्ये होतं. मुलीच्या प्रेताची पाहणी केल्यानंतर हा प्रकार खुनाचा आहे असं लक्षात आलं आणि त्यावेळी उपस्थित ठाणेदार पोलीस कर्मचाऱ्यांच्या देखील ही बाब निदर्शनास आणून दिली असता त्यांनी जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष करून आत्महत्या घोषित केलं. मुलीच्या शरीराच्या पंचनाम्याच्या वेळी मी हजर होतो. तिच्या गळ्याला जाड आणि मोठ्या स्वरूपाच्या धारदार शस्त्रानं चार पाच इंच लांब आणि दोन ते अडीच इंच खोल वार करून गळा कापलेला होता. इतका खोल घाव स्वतः करणं शक्य नाही. मात्र खून हा आत्महत्या दाखवण्यासाठी प्रथम गळा कापून नंतर तिचा डावा हात कापून आत्महत्या भासवण्याचा प्रयत्न केलाय असं अशिताच्या वडिलांनी यावेळी सांगितलं.
आतापर्यंत तो मर्डरचा रिपोर्ट किंवा बलात्कारचा रिपोर्ट सुद्धा नाही. जिथं पीएम झालं त्या पीएम ठिकाणी सुद्धा फोटोग्राफ करून पीएम झालेलं नाही. त्या ठिकाणी सुद्धा आईवडिलाला बाहेर हाकलून दिलं. एवढी परिस्थिती झालेली आहे. तिचा पूर्ण गळा कापलेला आहे ते चार ते पाच इंच आणि हात सुद्धा कापलेला आहे. जर गळा कापला तर हात कसा कापेल? म्हणजे निश्चित हा म्हणजे सुसाईड नसून यांनी बलात्कार करून हा मर्डर केलेला आहे. याच्याही अगोदर रिसोड तालुक्यामध्ये एका महिलेवर सामूहिक बलात्कार झाला आणि मर्डर केला, तिला जाळून टाकण्यात आलं. म्हणून आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं.
तसेच मृत्यूपूर्वी मुलीनं तिला होत असलेल्या त्रासाबद्दल माहिती दिली होती. घनश्याम जोगदंड आणि महाविद्यालयाचे प्राचार्य हे माझ्या मुलीचा शारीरिक छळ करत होते आणि त्यासाठी प्रदीप, श्रीपाल, श्रिया आणि रेश्मा हे घनश्याम जोगदंड आणि प्राचार्यांसोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी वारंवार दबाव आणत होते. या सर्वांनी मिळून मुलीचा खून करून आत्महत्या भासवण्याचा प्रयत्न केलाय आणि माझ्या मुलीकडील सर्व पुरावे त्यांनी नष्ट केलेत. त्यामुळे या सर्व आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा तेरा एप्रिल पासून मी माझ्या कुटुंबियांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा वाशिम येथे उपोषणाला बसण्याचा इशारा मृतक मुलीचे वडील राजाराम सोनकांबळे यांनी दिलाय.
मृतक मुलीचे वडील राजाराम सोनकांबळे हे स्वतः तेलंगणा राज्यात पोलीस विभागात कार्यरत आहे. त्यामुळे त्यांनी आतापर्यंत अनेक खुनाच्या तपासात सहभाग घेतलाय. त्यामुळे खून आणि आत्महत्या यातील फरक त्यांना नक्कीच ओळखणं शक्य आहे. त्यामुळेच मृतक अशिता हिची आत्महत्या नसून खूनच असावा अशी चर्चा आता समोर येऊ लागली आहे. दलित मुलगी अशिता हिचा लैंगिक छळ करून तिचा खून केल्याचा आरोप मृतक मुलीच्या वडिलांनी केलाय. मात्र पोलिसांनी पुरावे नष्ट करून ही आत्महत्या असल्याचं दाखवलंय. आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई व्हावी यासाठी राजाराम सोनकांबळे हे तेरा एप्रिल पासून उपोषणाला बसणार आहे. त्यांच्या या उपोषणाला बहुजन समाज पार्टीचा पाठिंबा असून त्यांच्या समवेत बसपाचे पदाधिकारी देखील उपोषणात सहभागी होणार असल्याचं बसपाच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे.
मी माझ्या मुलीला गेल्या वर्षी दोन हजार सोळामध्ये बी एस सी ॲग्रिकल्चरसाठी Amkheda B S C agriculture college admission केलं होतं, पण तिथं कॉलेज कॉलेजची निरक चांग चांगल्या प्रकारची सोय नसल्यामुळे मुली आमच्या मुलीला काही ना काही घडलं असं वाटते मला. आज ही अशी घटना घडली, आमची मुली वारली म्हणून आम्हाला समाचार दिले आणि तिच्या गळ्याला काहीतरी मारल्यासारखं असं वाटते, गळ्याला कापल्यासारखं वाटते. आम्ही तेलंगणाला एज्युकेशनसाठी इकडे पाठवून दिला आणि आज आमच्या मुलीला आज आम्ही तिचा प्रेत घरी घेऊन जाणं म्हणजे आम्हाला किती कष्ट आहे. मॅनेजमेंट याच्याकडे दृष्टी द्यायला पाहिजे होतं. आज पुन्हा पुन्हा आला न घडल्यासारखं व्हायला पाहिजे म्हणून आज म्हणतो मी.
प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.